नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सारंग आणि सौमित्राच्या भांडणामध्ये सुमित्राला दुखापत झालेली असते आणि त्याच्यामुळे सुमित्राला चक्कर आलेली असताना आता सुमित्राला सगळ्यांनी रूममध्ये आणलेलं असतं आणि सगळे आता तिची शुद्धीवरती येण्याची वाट बघत असतात. मग आता हे सगळं पाहता सारंग सौमित्र यांच्या दोघांनाही घडलेला प्रकार आठवत असतो, म्हणजेच की कशा पद्धतीने ते दोघं एकमेकांना मारहाण करत होते. तेवढ्यात आता सुमित्राला शुद्ध येते, तर मग अवंतिका लगेच सुमित्राला पिण्यासाठी पाणी देते. मग त्याच्यानंतर सौमित्रा आता इकडे सुमित्राला विचारतो की आई ठीक आहेस ना तू? याच्यावरती सुमित्रा आता रडतच सौमित्राला म्हणते की एकदम भारी. आता सुमित्रा रडतच म्हणत असते की असं वाटतं की सगळं सोडून द्यावं आणि संन्यास घेऊन कुठेतरी निघून जावं. मग त्याच्यानंतर सुमित्राचं हे बोलणं पाहता सारंग तिला लगेच रडत म्हणतो, अगं आई असं काही काय बोलतीयस गं. तर मग ऐश्वर्यासुद्धा तिथेच असते आणि ऐश्वर्या आत्ता लगेच सारंगला म्हणते, सारंग का उगाच पॅनिक होत आहे, आई म्हणाले ना त्या बऱ्या आहेत म्हणून. आजी लगेच म्हणते काय ठीक आहे, म्हणजे तिच्या डोळ्यात देखत तिची दोन्ही मुलं एकमेकांची कॉलर पकडून भांडतायत, माफी मागा तुम्ही दोघंही तिची. तर मग आता सौमित्र लगेच आता इकडे सुमित्राला म्हणतो की आई I am so sorry, मला माफ कर, मला हे सगळं करायचं नव्हतं, पण मात्र या घरातला खोटेपणा काय मला आता सहन नाही होत आहे. तर मग सारंग लगेच आता आश्चर्याने सौमित्राकडे पाहायला लागतो. सारंग आता लगेच सुमित्राला म्हणतो, आई मला सुद्धा माफ कर, पण मात्र मला सुद्धा आता बऱ्याचशा गोष्टी सहन नाही होत, पण आई मी तुझ्याकडे बघून गप्प बसलोय. तर मग आता इकडे सौमित्र आणि सारंग यांच्या दोघांचंही बोलणं पाहता सुमित्रा आता लगेच म्हणते, नाही मला कोणाचीही माफी नकोय, तुम्ही कोणीही माझ्याशी बोलू नका, मला एकटं सोडा, कारण मला कळून चुकलंय की चूक माझी आहे, माझ्याकडून मोठी चुकी झाली आणि ती चुकी माझी मलाच सुधारली पाहिजे, तुम्ही जा आणि मला एकटं राहू द्या. सुमित्रा सगळ्यांना तिकडनं जायला सांगत असते, पण मात्र सारंग म्हणत असतो, अगं आई असं नको करू, आम्हाला राहू दे थांब. पण मात्र सुमित्राला तिच्याजवळ कोणीही नको असतं, त्याच्यामुळे सगळे आता तिकडनं निघून जातात. तेवढ्यात आता सुमित्राचं लक्ष रूममध्ये असलेल्या त्यांच्या कुटुंबाच्या फोटोकडे जातं. सुमित्रा आता त्या फोटोच्या जवळ येते, जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांच्याही फोटोवरनं हात फिरवते आणि मग त्याच्यानंतर जानकीला म्हणू लागते, जानकी बघ ना हे सगळं काय होऊन बसलं, तुझ्याशिवाय मला या भरल्या घरामध्ये खूप एकटं वाटतंय. आणि सुमित्रा जानकीला विचारत असते की जानकी माझं काही चुकलं का गं? त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीसुद्धा रात्री झोपलेली असते, पण मात्र तिची खूप घालमेल होत असते आणि तिला झोपच येत असते. तेवढ्यात जानकीला ओवी उठताना दिसते, तर मग जानकी लगेच ओवीच्या जवळ येते आणि तिला झोपवण्याचा प्रयत्न करू लागते. जानकी आता स्वतःशीच विचार करत म्हणत असते की देवा मला कळतच नाहीये की नेमकं माझं काय चुकलं. आज आईंनी आमच्याकडे पहिलं पाऊल टाकलं होतं, त्या हॉस्पिटलमध्ये ओवीला भेटण्यासाठी आल्या होत्या, पण यांनी नको नको ते बोलून आईंना झिडकारलं. जानकीला लगेच आता घडलेला प्रकार आठवू लागतो, म्हणजेच की ऋषिकेशने कशा पद्धतीने सुमित्राला सांगितलं की माझ्या मुलीला कोणीही बाहेरचा माणूस भेटणार नाही.
त्याच्यामुळे या तुम्ही. आता या सगळ्या गोष्टीचा विचार करता जानकी आता स्वतःशीच म्हणत असते, मी नात्यांमधलं अंतर मिटवायला बघतीये, पण मात्र माझी माणसं तर आणखीनच दुरावत चाललीये. मला हे कुटुंब एकत्र आणायचंय आणि मीच या दोन्ही कुटुंबाला जोडणारी दुवा आहे आणि मी हे कुटुंब एकत्र आणणारच. जानकी म्हणत असते की देवा मला आता बळ दे, यांना तर मी समजावेल, पण मात्र मला आईशी सुद्धा बोलायला हवं. आज झालेल्या प्रकरणामुळे आई खूप दुखावल्या आहेत. खरं तर मी स्वतः जाऊन त्यांची समजूत काढायला हवी, पण हे सगळं मी कसं करणार? आणि जानकी देवाला म्हणत असते की देवा काहीतरी मार्ग दाखव, तूच काहीतरी मार्ग दाखव. तेवढ्यात आता एक हवेमुळे न्यूजपेपर फॅनला लागत असतो, त्याचा आवाज होतो. जानकी लगेच लवकर तो न्यूजपेपर उचलते आणि सहज जानकीचं लक्ष न्यूजपेपरमध्ये जातं, तर त्याच्यामध्ये एक ॲड असते. त्याच्यामध्ये एक वॉशिंग पावडरची ॲड असते आणि त्याच्यामध्येच एक नोकरी संधी असते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ऋषिकेश तयार झालेला असतो. जानकी आता त्याच्यासाठी चहा घेऊन येते आणि त्याला विचारते, तुम्ही तयारसुद्धा झालात? याच्यावरती आता ऋषिकेश म्हणतो, हो इंटरव्ह्यू ना. जानकीला समजलेलं असतं की ऋषिकेशला कशा तरी इंटरव्ह्यूला जायचं आहे, पण मात्र त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीला सांगतो की मीच माझ्या स्वतःचा इंटरव्ह्यू घेणार आहे, म्हणजे मी आता नोकरी नाही करणार, तर मी ठरवलं आहे की बिझनेस करणार. पण मात्र जानकीला या गोष्टीची काहीही आयडिया नसते, त्याच्यामुळे ऋषिकेश आता जानकीला सांगू लागतो, खूप विचार करून मी हा निर्णय घेतलाय. जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते, पण मात्र तुम्ही मला या गोष्टीबद्दल काही सांगितलं नाही, तुम्ही यावेळी माझ्याशी काही डिस्कससुद्धा नाही केलं. म्हणजे दरवेळी आपण एकत्र डिस्कस करतो, चर्चा करतो आणि मग एकत्र मिळून निर्णय घेतो ना, म्हणून मला असं वाटलं. तर मग जानकीचं हे सगळं बोलणं पाहता ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, म्हणजे मी घेतलेला निर्णय चुकीचा आहे असं वाटतंय का तुला? म्हणजे मला बिझनेस येत नाही असं काही का? याच्यावरती जानकी आता म्हणते, अहो काही काय बोलताय, ज्यांनी रणदिवेंचा बिझनेस एक हाती सांभाळलाय त्यांच्या टॅलेंटवरती मी शंका कशी काय घेऊ शकते? फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की प्रॅक्टिकल विचार केलाय. अहो ऋषिकेशराव, बिझनेस म्हटल्यानंतर भांडवल लागतं. याच्यावरती ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो, ते मी जमवेलच आणि मला खात्री आहे की त्याच्यामध्ये मला तुझा सपोर्ट राहीलच. याच्यावरती जानकीसुद्धा हसत ऋषिकेशला म्हणते, राहील काय म्हणताय, तर तो कायम असणार आहे आणि फक्त इमोशनल सपोर्ट नाही आहे, आर्थिक सपोर्टसुद्धा. याआधीसुद्धा आपलं बोलणं झालंय, आता तुम्ही नाही नाही म्हणायचं, मी सुद्धा आता इकडे बाहेर पडून काम करणार आहे. पण मात्र ऋषिकेशला ही गोष्ट मान्य नसते. ऋषिकेश आता त्याच्या चहाचा कप त्या न्यूजपेपरवरती ठेवायला लागतो. तर मग जानकी लगेच ऋषिकेशला थांबवत म्हणते की थांबा थांबा, यात ते माझं काम. आणि याच्यावरती आता तुम्ही चहाचा डाग पाडला असता. तर मग ऋषिकेशला काहीही कळलेलं नसतं, त्याच्यामुळे ऋषिकेश विचारतो की जानकी मला काहीही समजलेलं नाहीये. तर मग जानकी आता ऋषिकेशला सांगते, हे बघा door to door sales girls पाहिजे. पण मात्र ऋषिकेश म्हणतो, जानकी काहीही. याच्यावरती आता जानकी म्हणत असते, ऋषिकेश काहीही काय, मी मार्केटिंगमध्ये MBA केलंय आणि आपलंच तत्व आहे ना की कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं. या गावामध्ये आपल्याला देणार आहे का कुणी काम? ऋषिकेश, आणि जरी काम दिलं तरी ते टिकेल याची काय शाश्वती आहे? काय माहिती का, इथून दूर निघून जाऊन स्वतःला सिद्ध करणं खूप सोपं आहे, पण इथेच राहून स्वतःला सिद्ध करणं हे किती जरी कठीण असलं ना तरीसुद्धा मला सिद्ध करायचं आहे. नानांना मी ढकललं असा माझ्यावरती आरोप झालाय आणि माझ्यावरचा हा कलंक मला पुसून काढायचा आहे.
आणि त्यासाठी शक्य ते प्रयत्न करायला मी तयार आहे. त्याच्यावरती आता ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, अगं जानकी ते सगळं ठीक आहे, पण तुला लोकांच्या घरी घरी जाऊन हे प्रोजेक्ट विकावं लागेल. जानकी आता म्हणत असते की मला माहिती आहे की सेल्स गर्ल्सचं काम काय असतं आणि त्याच्यामध्ये मला हे सुद्धा काम करावं लागणार आहे. फार मोठं काम नाही आहे, दारोदारी जाऊन फक्त डिटर्जंट विकायचं. ऋषिकेश म्हणत असतो, हा तेच, मला हेच मान्य नाही आहे. जानकी आता ऋषिकेशला समजावून सांगत त्याला म्हणू लागते की ऋषिकेश आपल्या ओवीसाठी तरी आपल्याला हे करावं लागेल. ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो, अगं मी ओवीसाठीच तर म्हणतोय ना. अगं गेल्या वेळी आपण दोघेही घराबाहेर पडल्यानंतर ओवीची काय अवस्था झाली होती तुला माहिती आहे. हे बघ जानकी, तू माझ्या मागे नको धावूस. हे बघ, तू ओवीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता जानकी काही बोलणार तेवढ्यातच लगेच तिथे सगुणा येते आणि सगुणा लगेच त्यांच्या दोघांनाही म्हणते की ओवीची सोय झाली आहे. ऋषिकेश आणि जानकी दोघे आता सगुणाला आतमध्ये बोलावतात. ऋषिकेश सगुणाला विचारत असतो, काय गं बरी आहेस ना? याच्यावरती सगुणासुद्धा हसत म्हणते की एकदम बरी आहे. आता इकडे सगुणा ऋषिकेशला म्हणते, हे बघा तुमच्या सेवेसाठी हाजीर आहे मी. हे बघा दादा, तुम्ही माझा जीव वाचवला आणि मी तुमच्यासाठी ओवीची एवढीसुद्धा काळजी नाही घेणार का? ते म्हणतात ना की उतू नये मातू नये, तसंच मी नाही मातणार. आता सगुणाचं बोलणं पाहता ऋषिकेश सगुणाला म्हणतो, आणि बाकीच्यांना जर ही गोष्ट कळली तर? तर सगुणाचं म्हणणं असतं, हो कळू दे ना, कारण मेलेलं कोंबडं हे आगीला नसतं भीत. मग आता सगुणाचं हे सगळं बोलणं पाहता जानकी आता ऋषिकेशला म्हणते, बरं ठीक आहे आता बोला. याच्यावरती ऋषिकेश आता म्हणतो, आता तुम्ही आता ठरवलेलंच आहे, आता तुमच्या या फुल प्रूफ प्लॅनला माझे 10 पैकी 10 मार्क्स. त्याच्यानंतर आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, तुला कधी निघायचंय? याच्यावरती जानकी म्हणते की तुम्ही गेलात की निघेल. याच्यावरती आता ऋषिकेश आणि जानकी दोघेही एकमेकांना ऑल the best wish करतात. ऋषिकेश आता लगेच तिकडनं निघून जातो. जानकी आता सगुणाला आतमध्ये घेऊन जाते आणि तिला चहा देते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सयाजीरावांची ऋषिकेशने खूपच बिकट अवस्था झालेली असते. सयाजीरावांना हलतासुद्धा येत नसतं आणि डुलतासुद्धा येत नसतं. तेवढ्यात लगेच तिथे ऐश्वर्याचा फोन येतो. ऐश्वर्या सयाजीरावांना म्हणत असते, डॅडा तुमचं काय चाललंय? मी तुम्हाला कालपासून व्हिडिओ कॉल लावण्याचा प्रयत्न करते, तुम्ही माझा फोन का कट करताय? तर मग सयाजीराव आता ओरडतच आता दुखऱ्या आवाजात तिकडे ऐश्वर्याला म्हणत असतात की कसा उचलणार, माझा थोबडा बघण्यासारखा राहिलेलाच नाहीये. तर मग आता सयाजीरावांचा आवाज पाहता ऐश्वर्या विचारते की डॅडा काय झालंय, तुमचा आवाज का असा वाटतोय? डॅडा तुम्हाला ताप बीप आलाय का? तर मग आता ऐश्वर्याचं बोलणं पाहता सयाजीराव म्हणतात, ताप बीप नाही आलेला, समद्या मणक्यांचा अगदी भुगा झालाय. तर मग आता सयाजीरावांच्या बोलण्यातली ती वेदना पाहता इकडे ऐश्वर्या विचारत असते की डॅडा नेमकं झालंय तरी काय, तुम्ही कुठे पडलात का? सयाजीराव आता म्हणत असतात, पडलो नाही तर नडलो त्या ऋषिकेशला आणि म्हणूनच तर त्याने अशी माझी अवस्था केली. ऋषिकेशचं नाव घेतल्यानंतर ऐश्वर्या चिडते आणि सयाजीरावांना म्हणते की डॅडा त्याने काय केलं मला सांगा, त्याला मी सुतासारखं सरळ करतो. तर मग सयाजीराव लगेच ओरडत म्हणतात, ए बाई गप्प बस ना, हे बघ तू काहीही करायला जाऊ नकोस, तुला जे काही करता येईल ना ते तू घरातल्या घरात कर. ऐश्वर्या आता म्हणत असते, अहो घरातल्या घरात करायला काही उरलंय का? कधीपासनं मी ते प्रॉपर्टीचे पेपर्स शोधते पण मात्र मला ते सापडतच नाहीये. मला तर असं वाटतंय की त्या पेपर्सचं त्या म्हाताऱ्यानेच काहीतरी केलंय. डॅडा मला तर हा सुद्धा डाऊट आहे की त्याने जानकीला याच्याबद्दल काही सांगितलं तर नसेल ना?
डाडा हे सगळं जाऊ द्याव, मला तर असं वाटतंय की आपण दोघांनी मिळून यांची फिल्डिंग लावूयात. तर मग आता ऋषिकेशच्या परत वाटायला जायचं म्हटल्यानंतर सयाजीराव परत ऐश्वर्यावरती ओरडत म्हणतात. सयाजीराव म्हणतात, नाही नाही, आपण दोघं नाही, तुला काय करायचं ना ते तू एकटी, ते तुझ्या लेवलवरती तू कर. अगं बाई, मला याच्यामध्ये ओढू नकोस. तर मग आता सयाजीरावांचं हे बोलणं पाहता ऐश्वर्या आता म्हणते, अहो डाडा काय चाललंय, कोण आहे तुम्ही, तुम्ही घाबरताय काय? याच्यावरती ऐश्वर्या आता सयाजीरावांना म्हणत असते की बरं ठीक आहे, मला माझ्या लेवलवरती काय करता येईल ना तेवढं मी करते, तुम्ही घ्या आता स्वतःची काळजी. आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या फोन बंद करून टाकते आणि इकडे सयाजीरावांचा मोबाईल कानालाच असताना तो त्याच्या माणसाला मोबाईल खाली ठेवायला लावतो. इकडे आता ऐश्वर्या इकडे स्वतःशीच फोन बंद झाल्यानंतर विचार करू लागते की त्या ऋषिकेशला मी नंतर बघते, पण मात्र आता प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहे ना ते शोधते, कुठे असतील ते प्रॉपर्टीचे पेपर्स. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी त्या ॲडेप्रमाणे इकडे त्या वॉशिंग पावडरच्या कंपनीमध्ये आलेली असते आणि त्याच्यानंतर तिथे अजूनसुद्धा बायका असतात आणि एक माणूस आता त्यांना रंगमाला वॉशिंग पावडर याबद्दलची माहिती सांगत असतो. मग आता तिथे असणारा तो माणूस त्यांच्या त्या बायकांना नेमकं घरोघरी जाऊन काय वॉशिंग पावडरबद्दल बोलायचं आहे ते सगळं काही समजावून सांगत असतो. तो माणूस आता म्हणत असतो, हे बघा, तुम्ही जेवढं सामान विकणार ना तेवढंच तुम्हाला कमिशन मिळणार, हे तुम्हाला कबूल आहे का? त्याच्यानंतर बायकासुद्धा आता हो हो म्हणू लागतात. त्याच्यानंतर आता इकडे हे सगळ्या बायकांना मान्य असतं. तर मग तो माणूस आता म्हणतो, मी आता जे काही बोललो ते तुम्ही बोलून दाखवा, पण मात्र त्यांना कोणालाही ते बोलता येत नाही. तर तो माणूस आता म्हणत असतो, काय चाललंय रे तुमचं, तुमच्यापेक्षा ना गावातली मेंढरं बरी, आता मी बोलून दाखवतो आणि तुम्ही माझ्या मागे बोलायचं. त्याच्यानंतर तो माणूस कोणी कोणी कुठल्याही एरियामध्ये जायचं ते समजावून सांगतो. तर मग त्याच्यानंतर जानकी आता म्हणते की मला सावकार नगर द्या. त्या आता रजिस्टरवरती साईन करतात आणि आपापले बॅगा उचलवतात. तेवढ्यात एक बाई आता जानकीला म्हणते की जानकी बहिणी, तुम्ही सावकार नगर का घेतलं, म्हणजे तिथे तर तुमचं माहेर आहे आणि तुम्ही तिथे आत्ता राहत नाही ना? तर मग जानकी आता म्हणू लागते, असं कसं, हे कोणी सांगितलं, ते घर माझं आहे आणि कायम राहणार, माझं सासरं आणि माहेर दोन्हीसुद्धा एकच आहे, आशीर्वाद बंगला आणि सावकार नगर. म्हटलं आता चांगल्या कामाची सुरुवात आपल्याच घरापासून व्हावी. आणि त्या दोघी आता बॅग्स घेतात आणि तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा देवाच्या जवळ बसलेली असते आणि सुमित्रा आता स्वतःशीच देवाला म्हणत असते, देवपूजेसाठी लोक दुसऱ्याच्या बागेतली फुलं उपटून आणतात, पण मात्र मीच माझ्या बागेतली गुलझाडं तोडून फेकली का? हा असा करंटेपणा कसा काय केला मी? माझ्या बागेचा सगळा बहरच निघून गेला, माझी बाग नुसती ओसाड झाली आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी फक्त मीच जबाबदार आहे. आणि सुमित्रा रडतच पश्चाताप करत असते आणि स्वतःलाच दोष देत असते. सुमित्रा म्हणत असते, कौतुकाने घातलेली पैजण, घरभर वाजणारी पाय, म्हणजेच की माझी ओवी, तिला मी घराबाहेर काढताना का थांबवलं नाही? सुमित्रा म्हणत असते की नेमकं त्यावेळेला मला झालं तरी काय होतं, ऋषिकेश जे काय म्हणाल ना ते खरंच आहे, माझंच चुकलं, मी कोणत्या तोंडाने तिला आजी म्हणून भेटायला गेले, तो एवढासा जीव त्याने कसं सगळं सहन केलं असेल. ऋषिकेश मला म्हणत होता की वेदनेने बेशुद्ध पडली ती.
सुमित्रा देवासमोर हात जोडत म्हणत असते की देवा माझं चुकलं, मला माफ कर, पण माझ्या ओवीला लवकरात लवकर बरं कर. सुमित्रा आता म्हणत असते, खरं सांगायचं झालं तर मला जानकीला भेटायचंय, तिच्याशी एकदा मनमोकळेपणाने बोलायचंय. आणि सुमित्रा देवाला प्रार्थना करत देवाला विचारत असते की देवा माझी ही इच्छा होईल का पूर्ण. त्याच्यानंतर सुमित्रा देवाला प्रार्थना करतच असते, तेवढ्यात लगेच दाराची बेल वाजते आणि दाराशी जानकी आता ती वॉशिंग पावडर घेऊन आलेली असते. सुमित्रा देवाच्या जवळ उठते आणि त्याच्यानंतर आता इकडे धावतच लगेच दरवाजा उघडण्यासाठी येते. सुमित्रा दरवाजा उघडते आणि समोर सुमित्रा आता जानकीला पाहते. तर मग जानकीला पाहता मेन म्हणजे सुमित्राला आनंद होतो, पण मात्र सुमित्रा आश्चर्याने आता जानकीकडे पाहत असते. मग आता सुमित्रा विचारत असते, तू इथे काय करतेस आणि एकटीच आलीयस का? याच्यावरती जानकी सांगते की हो, तुम्हाला बघायला आली आहे. बरे आहे ना तुम्ही, म्हणजे तुम्ही एवढ्या मायेने प्रेमाने ओवीला भेटायला आला आणि ऋषिकेशने बघा कसं केलं. जानकी आता सुमित्राला समजावून सांगत असते की आई कोणी काही म्हणू दे, नावं बदलली, हाक मारण्याची पद्धत जरी बदलली ना, आपल्याला जे आतून वाटतं ना ते कोणीही बदलू नाही शकत. आई हे बघा, तुम्ही माझ्या आणि ऋषिकेशच्या आई होतात आणि कायम राहणार. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत तिथे ऐश्वर्या आणि आजी येते. तर मग आता जानकी लगेच म्हणते, मी माझ्या कंपनीची वॉशिंग पावडर विकायला आली आहे, म्हटलं चांगल्या कामाची सुरुवात आपल्याच घरापासून व्हावी. तर मग ऐश्वर्या लगेच आता समोर येते आणि जानकीला म्हणते, मग अरे वा, डेमो तर व्हायलाच हवा. ऐश्वर्या आता काही व्हाईट कलरचे कपडे आता इकडे जानकीला धुण्यासाठी आणते आणि त्या व्हाईट कलरच्या कपड्यावरती हळद पावडर टाकून देते आणि त्या ऐश्वर्या जानकीला म्हणत असते, चल हे कपडे धुवून दाखव. जानकी सुद्धा आता कसलाही इगो न दाखवता सगळे कपडे त्या वॉशिंग पावडरने स्वच्छ करते. तर मग आता कपड्यावरचे डाग सुद्धा जातात. जानकी ऐश्वर्याचा मास तिथेच जिरवत म्हणते, या कपड्याला लागलेले डाग तर मी दूर केलेत, आता लवकरच माणसांच्या मनावरती लागलेले डाग सुद्धा मी दूर करेल. आता सुमित्रा सुद्धा तिथेच असते आणि सुमित्रा सुद्धा ते सगळं बघत असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.